काही महत्त्वाचे मुद्दे आपल्या सर्वांच्या समोर मांडायचे होते. आपल्याला कल्पना आहे की भारतीय जनता पार्टीने धाराशिव शहरातल्या प्रत्येक घरामध्ये आवर्जून भेट देण्याचा कार्यक्रम केला होता आणि या डोअर टू डोअर कॅम्पेनच्या माध्यमातून आम्ही नागरिकांबरोबर बसून चर्चा केली होती की त्यांच्या भागातल्या नेमक्या आता अडचणी काय आहेत आणि त्याचबरोबरीने धाराशिवमध्ये आता आपल्याला काय काय करून पाहिजे. त्याच्यामध्ये खूप चांगल्या सूचना आलेल्या आहेत. जाहीरनाम्यामध्ये त्याच्यातल्या ज्या सूचनांचा आम्ही अंमल करायचं ठरवलं आहे ते आम्ही नक्कीच घेणार आहोत. परंतु कॉमन काही गोष्टी आल्या, काही गोष्टी, काही मुद्दे असे आहेत की जे सर्वदूर लोक अपेक्षा व्यक्त करतायत. असे पाच मुद्दे आज मी आपल्यासमोर मांडणार आहोत आणि ह्या पाच विषयांच्या बद्दल भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही कटिबद्ध आहोत. हे पाचही मुद्दे, पाचही विषय लवकरात लवकर अतिशय योग्य पद्धतीने मार्गी लावण्याच्या बाबतीत आम्ही निर्धार केलेला आहे. पहिला विषय आहे तो म्हणजे आपल्या धाराशिव शहरामध्ये चोवीस तास पाणी उपलब्ध करून देण्याचा. आजची परिस्थिती आपल्याला कल्पना आहे आणि आपल्यातले तिशीच्या पेक्षा जास्त वयाचे काय आहेत का? तीस तीस पेक्षा जास्त आहेत? किती आहेत? आहेत का नक्की?
जवळपास सगळेच सगळे सगळे.
सगळेच आहेत?
हो.
बरं. मग आपल्यापैकी अनेकांना कदाचित आठवत असेल किंवा माहिती असेल की आपल्या शहराला अनेक वर्ष पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत प्रचंड अडचणी होत्या. तेरणावरनं पाणी तर आपण आणलंच होतं, परंतु परिस्थिती बिकट होत गेल्यामुळे आपण रुईभरवरनं आणलं. आपण म्हणजे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी अगदी रायगव्हाणवरनं आणलं. आणि एक परिस्थिती अशी देखील उद्भवली जेव्हा आपण चोराखळी आणि आंबेहोळवरनं शंभर शंभर टँकरने पाणी आपल्या शहरात आणायचो. स्वाभाविकच आहे की तेव्हाची परिस्थिती आता राहिलेली नाही आहे आणि त्याचं मूळ कारण हे की आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी उजनी धरणामध्ये धाराशिव शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षण करून घेतलं आणि मग U I D S S M T योजनेच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारची मदत घेऊन, राज्य सरकारची मदत घेऊन, एम I D सीची मदत घेऊन आपण ती योजना जी आहे ती पूर्ण केली. आज पाणी येते ते तिथनं येते.
परंतु त्याच्याच बरोबरीने आपण इतर काही पाणी पुरवठ्याच्या योजनांच्या बद्दल आत्ता नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनाच्या बद्दल जास्त माहिती न देता आज मी इतकंच आपल्याला सांगणार आहे की येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये धाराशिव शहर जिथे शंभर टँकरने वीस वीस तीस तीस किलोमीटरवरनं पाणी आणावं लागत होतं, त्या शहराला दररोज चोवीस तास पाणी देण्याच्या बाबतीतला निर्धार जो आहे तो भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा जो आहे तो रस्त्याच्या बाबतीत, नालीच्या बाबतीत आणि लाईटच्या बाबतीत. या बाबतीत देखील आता आपल्याला कल्पना आहे की साधारण एकशे सतरा कोटी रुपये आणि इतर काही गोष्टी ॲड केल्या तर जवळजवळ दीडशे कोटी रुपयाची कामं चालू आहेत किंवा नजीकच्या काळात चालू होणार आहेत. तर हे समजा दीडशे जर असतील तर पुढच्या पाच वर्षात किमान या कामांसाठी तीनशे कोटी तरी उपलब्ध व्हावे या बाबतीतला देखील आम्ही निश्चय केलेला आहे आणि त्या अनुषंगाने हे अधिकचे तीनशे कोटी रुपये लाईटसाठी, मग त्याच्यामध्ये <clears throat> solar street light हाही विषय असेल, त्याच्यामध्ये रस्ते असतील आणि नाले असतील. तर हा दुसरा निर्धार आपल्या सर्वांच्या समोर मी व्यक्त करतोय, जो जनतेपर्यंत आपण पोचवावा ही विनंती आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो साफसफाईच्या बाबतीमध्ये आणि आपला जो गार्बेज डंप आहे, म्हणजे कचरा जिथे आपण आता टाकतो, काय म्हणतो त्याला, ब कचरा डेपो, डम्पिंग ग्राउंड म्हणा, कचरा डेपो म्हणा, तर आम्ही हा निर्धार केला आहे की साफसफाईच्या बाबतीमध्ये अतिशय अद्ययावत असं इक्विपमेंट, साधन सामुग्री जी आहे ती आणली जाईल, त्याचा वापर केला जाईल आणि कचरा कलेक्ट केल्यानंतर <clears throat> रोजच्या रोज त्याच्यावरती प्रक्रिया होईल, जेणेकरून हे डम्पिंग ग्राउंड किंवा कचऱ्याचे ढीग किंवा डोंगर साचलेत हा सर्व विषय इतिहास जमा होईल. हा आमचा तिसरा निर्धार आहे. चौथा विषय असा आहे ज्याच्याबद्दल मी काही महिन्यांपूर्वी बोललो होतो आणि आपण त्याच्याबद्दल काही प्रमाणात कृती देखील केली आहे. चार चार कोटीचे दोन बगीचे आपण साधारण आपल्या शहरामध्ये मंजूर करून घेतलेत. आता नमो उद्यानच्या माध्यमातून एक कोटीचा अजून एक बगीचा होतोय. आम्ही असा निर्धार करतोय की पुढच्या पाच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपये हे आम्ही केवळ उद्यानांसाठी, केवळ उद्यान आणि वृक्ष लागवड या अनुषंगाने पंचवीस कोटी रुपये येणाऱ्या पाच वर्षामध्ये आणण्याचा आमचा निर्धार राहील. आणि धाराशिव शहर हे मुबलक पाणी आणि मोठ्या प्रमाणात बगीचे असलेलं शहर करण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे.
पाचवा मुद्दा जो आहे तो आपल्या प्रशासनाच्या बाबतीमध्ये. गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं प्रशासन कशा पद्धतीने चालवलं गेलं. आता असं ठरवलंय की पूर्णपणे पारदर्शकता आणली जाईल नगर परिषदेच्या कामकाजामध्ये, भ्रष्टाचार मुक्त आणि पारदर्शक एफिशियंट असं ॲडमिनिस्ट्रेशन करण्याचं आम्ही ठरवलंय. त्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करायचा आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जे तंत्रज्ञान वापरतायत आपल्या राज्य सरकारला अजून गतिमान आणि पीपल फ्रेंडली करण्यासाठी, तर ते सर्व तंत्रज्ञान अगदी व्हॉट्सॲपवरती अर्ज करता यावे, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून डॉक्युमेंट्स अपलोड करता यावे, नगर परिषदेमध्ये आम नागरिकाला यायची वेळच पडू नये, शक्यतो यायची वेळच पडू नये, घरी बसल्या बसल्या ऑफिसमध्ये बसल्या बसल्या त्यांनी त्यांची अडचण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मांडावी आणि ती सोडवली जावी, अशा प्रकारचं प्रशासन तिथे उपलब्ध करून देण्याचा देखील आमचा निर्धार आहे. तर हे पाच मुद्दे जे आहेत त्याच्याबद्दल आम्ही कटिबद्ध वचनबद्ध राहणार आहोत आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत हा हे पाच विषय पोहोचवण्याच्या अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आहे. प्रत्येक विषयाच्या साठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याची आमच्यामध्ये क्षमता आहे. आम्ही जे काही आधी काम केलेलं आहे तो इतिहास आहे की उजनीवरनं पाणी आपण आणलं, हा इतिहास आहे की आपण अनेक इथे नवीन गोष्टी करण्यासाठी जे काही लागतं, मग आता रेल्वेचा मुद्दा असेल किंवा कौडगाव आणि आपल्या वडगावच्या एम I D सीचा मुद्दा असेल, आपल्या मेडिकल कॉलेजचा मुद्दा असेल किंवा आपल्या नवीन सिव्हिल हॉस्पिटलचा मुद्दा असेल, आता I T आयला आपण जे पन्नास साठ कोटी रुपये उपलब्ध करून देणार आहोत तो मुद्दा असेल, जे काही आपल्या शहराच्या विकासासाठी सर्वांगीण विकासासाठी लागणार आहे ते सर्व उपलब्ध करून देण्याचं आमचं नियोजन आहे. आणि फक्त नियोजन नाही तर अनेक बाबतीत आम्ही कृती केलेली आहे आणि क्षमतेच्या बाबतीमध्ये आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स असल्यामुळे आम्ही हे पाच मुद्दे आपल्यासमोर मांडतोय. काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे.